नुसतेच दाखी देत इतकं लांब हात रे आणि ते त्याच्यावर पड इतकं कलाम जळत आणि विमान विमानास वाकड पळत आणि मग ते खाली पडतो इतके मरत येत टाक ना ते वाड्यांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरुदी तिकडे साडीसाठी दलिनार होते काय ठोले येते गोडाना समोर हे बो आम्ही ते बो आहे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत आणि लांब लांब हातीर आणि ते नुसते घेऊ मिरी देत अशी नुसते कुणाला भेट तुम्ही द्याने एकदा टाकून ते पुरे <laughs> काय करायचं असले खानदानी हे असली पायदासून नाव तर चांगलं ना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी देशासाठी कोण तुमच्या मागं नाही सगळे ते नुसते बाय ठा आजच्या रात्री ही झाली दुसरी सगळी ती झाली आमका आमका गैरहाजर होता म्हणून ते थांबला तर वरता तोळीत होता तिकडे ते तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाक फेकून काय ठुले ते दुसरी एकच घेता येते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाचे वर्गणी जर नाही केले जर आम्ही एक रुपये कमी पडते एकदा हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून आपण ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं का गा कपचे ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसते बडबड करून नाही चालत एखादी वार कणखर वागायला आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर हे ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय मग घरी येत नाही हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय हवं कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारी यायचंय मग पाऊस असणारे